दूरचित्रवाहिनीच्या क्षेत्रात चर्चेचा शो ठरलेला रिअलिटी शो बिग बॉस अठरावा सीझन सुरू होत होत आहे. या सहा ऑक्टोबर रोजी बिग बॉस अठराचा ग्रँड प्रीमियर रात्री नऊ वाजता होणार आहे. या शोचा प्रीमियर कलर्स आणि जिओ सिनेमावर दिसणार आहे. यंदा हा शो अधिकच रंगतदार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते या शोमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी होत आहे. त्या शोमध्ये सहभागी होण्यासाठी सदावर्ते गुरुवारी घरातून बाहेर पडले. त्यावेळी त्यांनी राजकीय टोलेबाजी करत बिग बॉसची झलक दाखवली. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे यांना टोले लगावले. या शोमध्ये गुणरत्न सदावर्तेसह एकूण अठरा कंटेस्ट असणार आहेत. गुणरत्न सदावर्ते नेहमी विविध खटले दाखल करत असतात. बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यावर तुम्ही त्या ठिकाणी स्पर्धकांवर खटला दाखल करणार का? त्यावर ते म्हणाले की माझी लढाई सर्वसामान्यांना माहिती आहे. माझी ज्येष्ठ नेते शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याशी स्पर्धा असू शकते, कारण त्यांच्याबाबतचा विषय सर्वसामान्यांच्या जीवनात मरणाचा विषय असतो, परंतु इतर सर्वांसोबत भाऊ भाऊंचे नाते असणार आहे. बिग बॉस हिंदीच्या अठरा सीझनमध्ये गुणरत्न सदावर्ते हे स्पर्धक असणार आहे. त्यांना इतर स्पर्धकांच्या तुलनेत सर्वाधिक मानधन मिळाल्याने सांगितलं जात आहे. बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी त्यांनी त्यांची पत्नी जयश्री पाटील हिला मिठी मारत निरोप दिला. बिग बॉसच्या अठराव्या सीझनमध्ये सहभागी होण्यापूर्वी बिग बॉस सारखा पोशाख करून गुणरत्न सदावर्ते बाहेर पडले. हम सदावर्ते है, इसका मतलब जान लो, आगे आगे देखो होता है क्या. सलमान खान होस्ट असल्यामुळे तुमच्यावर काही काही दडपण आहे का? या प्रश्नाच्या उत्तरात सदावर्ते म्हणाले की हमारा नाम ही काफी है, हम गुणरत्न सदावर्ते है, लोग हमसे डरते हैं, हम डंके की चोट पर बोलते हैं, हम कभी फिकर नहीं करते, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. आता तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.